श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, जीवन हे नेहमी आनंदाने समाधानाने जगा. तुम्हाला हा जो मनुष्य जन्म मिळालेला आहे तो असाच दुःखात राहून, उदास राहून, रडत बसून वाया घालवू नका. तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुम्हाला मनुष्य जन्म मिळालेला आहे. मनुष्य योनी अशी ही एक एकटीच आहे ज्या योनीत आलेली आत्मा ही तिच्या नशिबात जे लिहिलेले देखील नाही ते ती मिळवू शकते. बाकीच्या पशुपक्षी एवढेच नाही तर देवता लोकांनाही हे वरदान मिळालेले नाही. हे वरदान फक्त मनुष्य योनीलाच मिळालेले आहे. मनुष्य त्याच्या सततच्या विचारांनी तो ते सर्व त्याच्याकडे आकर्षित करू शकतो जे त्याला हवे आहे. तसेच तपसाधना करून, नामजप करून, पूर्वकर्माच्या फेऱ्यांच्या वाईट झळांपासून भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करून स्वतःचे रक्षण देखील करू शकतो. बाळांनो, तुम्हाला हा मनुष्य जन्म मिळणे म्हणजे तुमच्यासाठी एक प्रकारची संधी आहे. ती संधी म्हणजे जे तुमच्या हातून कळत न कळतपणे जे काही वाईट कर्मे झालेली आहेत त्या वाईट कर्मांच्या झळा ह्या सौम्य करण्यासाठी तुम्ही जर खूप चांगली कर्मे करत राहिला
नित्यनेमाने नामस्मरण जर तुम्ही केलात.
तर तुमचे ते वाईट भोग तुम्ही भोगता नाही, तुमच्या दुःखाचे रूपांतर सुखामध्ये होते. त्या वाईट दिवसात देखील सुखाची अनुभूती तुम्हाला होत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळेच तुम्हाला मनुष्य जन्म मिळालेला आहे. त्यामुळे ही जी संधी तुम्हाला मिळालेली आहे ती नुसता दुःखी होऊन, तक्रार करून, रडत बसून वाया घालवू नका.
बाळांनो, प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा निश्चित झालेली असते. त्यामुळे तुमच्या या मनुष्य शरीराची देखील एक मर्यादा आहे, तिचा अंत आहे आणि एक एक क्षणांनी त्या अंताच्या जवळ तुम्ही चाललेला आहात हे लक्षात ठेवा. तुमच्याकडे वेळ हा खूप कमी उरलेला आहे. तुमचा आजपर्यंतचा वेळ तुम्ही फक्त तक्रारी करण्यात, दुःखी राहण्यातच वाया घालवलेला आहे. आता जे झालेले आहे ते झालेले आहे, ते कधीच भरून काढता येणार नाही. गेलेली वेळ, गेलेली संधी पुन्हा परत आणता येत नसते. पण जे गेलेले आहे त्याकडे पाहून दुःख करत बसण्यापेक्षा अजून जे तुमच्या हातात आहे त्याकडे लक्ष द्या आणि मागे ज्या चुका तुम्ही केलेल्या आहात त्या चुका पुन्हा करू नका. बाळांनो, जीवनाच्या वाटेवर चालताना, अंताच्या दिशेने चालताना तुम्ही फक्त चांगल्या कर्माची फुले वेचत वेचत चला आणि ती फुले तुमच्या कर्माच्या झोळीमध्ये टाकत चला. बस, तुम्ही फक्त एवढेच करा. तुमचे उरलेले जीवन कसे चांगल्या पद्धतीने जगता येईल, आनंदाने समाधानाने जगता येईल याकडे लक्ष द्या. कधीच दुसऱ्याचा आनंद हिरावून स्वतःसाठी आनंद आणू नका, कारण ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांचा आनंद हिरावून घेता, दुसऱ्यांना दुःख देता, तेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःकडे विनाश ओढावून घेत असता. कारण ज्यावेळेस इतरांना तुम्ही दुःख देता तेव्हा त्यांचा जो तळतळाट तुम्हाला लागत असतो तो खूप वाईट असतो. त्याचे भोग हे खूप भयानक भोगावे लागतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच कोणाचाही तळतळाट घेऊ नका. बाळांनो, तुम्हाला हा जो मनुष्य जन्म मिळालेला आहे तुम्ही खूप भाग्यवान आहात. त्यामुळे कधीच स्वतःला कमनशिबी समजू नका. आमची कोणतीच बाळे ही कमनशिबी नाहीत, ती खूप भाग्यवान आहेत. त्यामुळे बाळा, नेहमी आनंदी राहा, समाधानी राहा. बाळांनो, ही तुझी आई तुला जे नेहमी सांगत असते त्यात फक्त तुमचेच भले असते. त्यामुळे आम्ही सांगितलेल्या गोष्टींकडे कधीच दुर्लक्ष करू नकोस. त्या गोष्टींचे पालन तुझ्या दैनंदिन जीवनात नेहमी कर, मग तुम्ही नेहमी आनंदी राहाल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, ज्या वेळेस एखादी गोष्ट तुम्ही करत असता तेव्हा तुम्हाला ती माहिती नसते की ते करणे चुकीचे आहे, पाप आहे. तेव्हा तुम्ही त्या केलेल्या चुकीच्या कर्माची शिक्षा ही तर तुम्हाला भोगावी लागतेच, पण ती कमी प्रमाणात भोगावी लागते, कारण ती चूक तुमच्याकडून नकळतपणे झालेली असते. पण जेव्हा तुम्हाला माहिती असते की ती गोष्ट करणे खूप चुकीचे आहे, पाप आहे, आणि माहिती असूनही तुम्ही जर ती चूक करत असाल तेव्हा मात्र तुमच्या त्या वाईट कर्माची शिक्षा तुम्हाला तिप्पट भोगावी लागते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही आमच्या सेवेत स्वतःहून आलेला नाही, तर आम्ही तुम्हाला आमच्या सेवेत निवडलेले आहे आणि आम्ही असेच कोणाचीही आमच्या सेवेत निवड करत नाही. ज्या व्यक्ती ह्या प्रामाणिक असतात, जे साफ निर्मळ मनाचे असतात, त्यांचे कर्म ते नेहमी चांगलेच करत असतात. एका फुलासमान नाजूक कोमल असे ज्यांचे मन असते, जे अडचणीत असलेल्यांची, भुकेलेल्यांची मदत करतात, नेहमी त्यांच्या मनात सेवाभाव ठेवतात, अशांचीच निवड आम्ही आमच्या सेवेमध्ये करतो. आमच्या सेवेत येणारे भक्त हे खूप मौल्यवान हिऱ्यासमान असतात आणि त्यातील एक मौल्यवान हिरा म्हणजे बाळा तू आहेस. तू मौल्यवान आहेस, पण तू तुझे मोल काय आहे हे तू अजून जाणलेलेच नाहीस. स्वतःला नेहमी कमनशिबी तुम्ही समजत आहात, नेहमी दुःख करत बसता, तक्रारी करत बसता. बाळा, तू फक्त तुझे हे दुःख, तुझ्या या तक्रारी तू विसरून जा आणि तुझ्या समोर एवढी मोठी ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे याकडे लक्ष दे. मग बघा, तुम्ही स्वतःच स्वतःला खूप भाग्यवान समजाल. बाळा, तू खूप मौल्यवान आहेस हे लक्षात घे. तुझा जन्म दुःख करण्यासाठी, रडण्यासाठी झालेला नाही, तर अडलेल्यांची, संकटात सापडलेल्यांची सेवा करण्यासाठी झालेला आहे. त्यांना आत्मिक बळ, आत्मिक शांती देण्यासाठी तुझा जन्म झालेला आहे. एक खूप मोठी दिव्य अशी सेवा तुझ्या हातून घडणार आहे. त्यामुळे कधीच तू दुःखी होऊ नकोस, कारण ही मौल्यवान सेवा अशीच कोणालाही मिळत नसते.
या सेवेसाठी आम्ही तुझी निवड केलेली आहे, कारण तू मनाने खूप साफ, खूप निर्मळ आहेस. तुझी आत्मा ही एक खूप पवित्र आत्मा आहे. त्यामुळेच बाळा, तुझ्यावर या ब्रह्मांडाच्या शक्तींचे नेहमी आशीर्वाद बरसत असतात. त्यांचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. म्हणून बाळा, आम्ही तुला जी सेवा दिलेली आहे ती सेवा अगदी नित्यनेमाने प्रामाणिकपणे कर. तुझे सर्व चांगलेच होणार आहे. तू खूप भाग्यवान आहेस हे लक्षात ठेव. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असणार आहे. तू काळजी करू नकोस, सगळे तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.